प्रकारचं आंदोलन चाललेलं आहे. खरं म्हणजे हा संपूर्ण आराखडा स्मारक समितीने अप्रूव्ह केलेला आराखडा आहे. त्यांनी सुचवल्याप्रमाणेच तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या आराखड्याला केवळ राज्य सरकारने निधी दिलेला आहे. तथापि जी काही त्या ठिकाणची लोकभावना आहे ती पाहता अध्यक्ष महोदय या कामाला स्थगिती देण्यात येते आणि सगळे जे काही लोक आहेत, आंदोलक असतील किंवा इतर जे सगळे स्टेक होल्डर्स असतील, यांची दीक्षाभूमीच्या स्मारक समितीच्या समवेत बैठक घेऊन आणि त्यानुसार या आराखड्यामध्ये काय बदल करायचे असतील ते बदल सगळ्यांनी मिळून सुचवावे. त्या बदलानुसार किंवा जो काही निर्णय त्या बैठकीत होईल त्यानुसारच पुढचं काम केलं जाईल. कारण पवित्र दीक्षाभूमी हे जरी त्याचं संचलन स्मारक समिती करत असली तरी देखील संपूर्ण भारताचं एक मॉन्युमेंट म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो आणि म्हणून अशा प्रकारच्या विकासामध्ये कोणतेही वेगवेगळे मतं असणं हे योग्य नाहीये आणि वेगळी मतं असतील तर ती सगळी एकत्रित करून योग्य प्रकारे त्याचा निर्णय झाला पाहिजे असं सरकारचंही मत आहे.
येतोय. Thank you. नाही साहेब.
त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की आराखडा सरकारने जी स्मारक समिती आहे त्या स्मारक समितीने सांगितल्याप्रमाणे तयार केला, त्यानुसार पैसे त्याला दिलेले आहेत आणि आता त्याला स्थगिती देण्यात येते आहे आणि पुन्हा एकदा स्मारक समिती आणि सर्वांची बैठक घेऊन त्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतल्यानंतरच पुढचं काम त्याचं करण्यात येईल.
साहेब, धन्यवाद. लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक पाच.
लक्षवेधी क्रमांक पाच.
प्रमाणे.
माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या नांदेड मतदारसंघातील.
तर आराखडा स्मारक समितीनं सांगितल्याप्रमाणेच तयार केल्याचं विधानसभेत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं आहे. शिवाय संपूर्ण परिस्थिती पाहता कामाला स्थगिती देण्यात येते असं देखील त्यांनी सांगितलं आहे. Devendra Fadnavis यांनी एक मोठी घोषणा केली आहे. दीक्षाभूमीवर आंबेडकरी कार्यकर्त्यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं Devendra Fadnavis यांनी ही माहिती दिली आहे. समितीसोबत बैठक घेतली जाईल. या बैठकीत जे होते त्यानंतरच या ठिकाणी काम केलं जाईल. नागपूर दीक्षाभूमी पार्किंगला स्थगिती देण्यात आली आहे. Devendra Fadnavis यांनी ही मोठी घोषणा केली आहे. समितीसोबत बैठक घेऊ आणि त्यानुसारच बदल करून पुढे निर्णय घेतला जाईल असं फडणवीस यांनी सांगितलंय. संपूर्ण परिस्थिती पाहता कामाला स्थगिती देण्यात येते असं यावेळेस Devendra Fadnavis यांनी सांगितलं आहे.